नमस्कार, मी Kalpana my dream home and किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण उपवासाचा नायलॉन साबुदाणा चिवडा तयार करणार आहोत. तर अजिबात दाताखाली कचकच न करणारा हा चिवडा आहे, तो अगदी पंधरा दिवस ते महिनाभर करून आहे तसा राहतो. एका विशिष्ट पद्धतीनं जर हा चिवडा तळला तर मात्र हा दाताखाली कचकच न करता अगदी कुरकुरीत चिवडा तयार होतो. तर चला बघूयात हा उपवासाचा साबुदाणा चिवडा कसा तयार करायचा ते. उपवासाचा साबुदाणा चिवडा तयार करण्यासाठी इथं मी सुरुवातीला तेल गरम करायला ठेवते आणि इथं आपल्याला तेल आहे ते थोडंसं भरपूर घ्यायचं आहे. आपलं तेल गरम होतंय तोपर्यंत आपल्या चिवड्यासाठी लागणारं आपण इथं सामान बघणार आहोत. तर इथं मी नायलॉन शाबू घेतलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम एवढा, म्हणजेच इथं पाव किलो एवढा मी नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे. याला मोठा साबुदाणा किंवा नायलॉन साबुदाणाही म्हणतात. यानंतर इथे मी बटाट्याचा खीस घेतलेला आहे एक वाटी एवढा, शेंगदाणे घेतलेले आहेत एक वाटी एवढे, हिरवी मिरचीचे तुकडे आवडीनुसार घ्यायचे आहेत, एक चमचा एवढं मीठ आणि दोन चमचे एवढी पिठी साखर घेतलेली आहे. आता यानंतर आपण साबुदाणा आहे तो तळण्यासाठी घेणार आहोत. साबुदाणा तळताना आपल्याला इथं तेल आहे ते अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय तेलातून अगदी वाफ येते, इथंपर्यंत हे तेल आहे ते मी गरम करून घेतलेलं आहे. मोठ्याच्यावरच आपल्याला हा साबुदाणा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय तेल आहे ते अगदी कडकडीत गरम होतं, त्यामुळं साबुदाणा टाकल्यानंतर लगेचच आपला साबुदाणा आहे तो तेलाच्या वर आलेला आहे. पण इथं हा साबुदाणा आहे तो वरून छान असा तळला गेलेला आहे, पण आतमधून हा कच्चा आहे. तर इथं सगळा साबुदाणा तेलाच्या वर आला की आपल्याला इथं गॅसची फ्लेम आहे ती मध्यम ठेवायची आहे आणि सतत हलवत आपल्याला याच्या लाह्या तयार करून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय आपला साबुदाणा आहे तो छान असा इथं फुलला जातोय. तुम्हाला इथं दिसतही असेल की साबुदाणा आहे तो छान असा आतमध्ये फुलायला लागलेला आहे. याच पद्धतीनं आपल्याला हा साबुदाण्याचा चिवडा आहे तो तयार करून घ्यायचा आहे किंवा हा साबुदाणा आहे तो तळून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला ही एक बॅच तळण्यासाठी दीड ते दोन मिनिट लागतात, पण इथे हा साबुदाणा आहे तो अगदी कुरकुरीत तयार होतो. जर या पद्धतीनं तुम्ही साबुदाणा आहे तो तळून घेतला तर मात्र अगदी कुरकुरीत असा हा साबुदाणा आहे तो तळला जातो आणि चिवडाही आहे तो अगदी कुरकुरीत तयार होतो. तर याच पद्धतीनं सगळा राहिलेला जो साबुदाणा आहे तो मी तळून घेते. यानंतर मध्यम आचेवर आपल्याला इथे हे शेंगदाणे आहेत तेही तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय शेंगदाणे तळण्यासाठी आपल्याला इथं फार वेळ लागत नाही, अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे शेंगदाणे आपण इथं तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकताय छान असे कुरकुरीत मी शेंगदाणे तळून घेतलेले आहेत. हे शेंगदाणे तळण्यासाठी मला जवळजवळ तीन ते चार मिनिट लागलेले आहेत. तर इथं शेंगदाण्यावरचा पाला आहे तो निसटला की आपण ओळखायचं इथं शेंगदाणे आहेत ते छान असे तळले गेलेले आहेत. हे शेंगदाणे आहेत ते आपण तळलेल्या चिवड्यावर न काढता एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. म्हणजे शेंगदाण्यातलं तेल आहे तेही निसटलं जातं आणि चिवडा आहे तो तेलकट होत नाही. तर इथं मी शेंगदाणे एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर सेम कढईमध्ये मी बटाट्याचा खीस आहे तोही तळून घेणार आहे. इथं हा बटाट्याचा खीस आहे तो मी घरी करून ठेवला होता, तो इथं मी तळून चिवड्यामध्ये टाकून घेणार आहे. तुमच्याकडं जर हा खीस नसेल तर तुम्ही बाजारात जो खीस मिळतो तो आणून जरी तळून यामध्ये टाकला तरी चालेल किंवा नाही टाकला तरी चालेल.
अगदी थोडा थोडा टाकून इथं मी सगळा बटाट्याचा खीस आहे तो तळून घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय मी इथं आपला सगळा बटाट्याचा खीस आहे तो तयार करून घेतलेला आहे. आता सेम कढईमध्ये आपण टाकून घेणार आहोत हिरवी मिरचीचे तुकडे. तर इथं हिरवी मिरचीचे तुकडे आहेत तेही आपल्याला छान असे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकताय आपली मिरची आहे तीही छान अशी तळली गेलेली आहे, ही आपण काढून घेऊयात. इथं साबुदाण्याच्या चिवड्यासाठीचं जे सगळं साहित्य आहे ते आपण तळून घेतलेलं आहे. तर आता इथं आपण चिवडा तयार करायला घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला इथं एक खोलगट पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे चिवडा छान असा मिक्स होतो. आता याच पातेल्यामध्ये आपण तळून घेतलेला साबुदाणा मी टाकून घेतलेला आहे. तुम्हाला इथं मी एक साबुदाणा दाखवते, तर खूप छान असा आपला साबुदाणा फुललेला आहे. यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेला आहे तळून घेतलेला बटाट्याचा खीस. यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचे आहेत शेंगदाणे. यानंतर यामध्ये मी टाकून घेतलेले आहेत हिरवी मिरचीचे तुकडे. इथं हे सगळं सामान आपण एकत्रित करून घेतलेलं आहे. आता यानंतर यावर मी टाकून घेणार आहे चवीनुसार मीठ आणि तीन चमचे एवढी इथं मी पिठी साखर टाकून घेतलेली आहे. इथं हे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे आणि चिवडा आहे तो अगदी मार्केटसारखा तयार होतो. त्यामुळे हे प्रमाण आहे जर तुम्ही ठेवलं तर मात्र मार्केट स्टाईल हा जो साबुदाण्याचा चिवडा आहे तो इथं तयार होतो. इथं हा सगळा चिवडा आहे तो आपण मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीनं जर तुम्ही चिवडा मिक्स करून घेतला तर मात्र मीठ आणि साखर आहे
सगळ्या साबुदाण्याला एकसारखी लागली जाते आणि तुम्ही इथे बघू शकताय साबुदाण्याचा चिवडा आहे तो अगदी मार्केटमध्ये मिळतो तसा इथं तयार झालेला आहे.
तर तुम्ही बघू शकताय इथे आपला पंधरा दिवस ते अगदी महिनाभर कुरकुरीत आहे तसा राहणारा साबुदाण्याचा चिवडा तयार झालेला आहे किंवा इथं हा नायलॉन साबुदाणा चिवडा तयार झालेला आहे. या उपवासाला ही चिवड्याची रेसिपी आहे, तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला, शेअर करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.